ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला करा आणी बेल बटन प्रेस करा आणि तरुण गळफास घेऊन आत्महत्या केली रोहित भीमू ठणकेदार वय तेवीस राहणार शांतीनगर मट्टीवस्ती अश्विनी विरेश केशापुरे वय तेवीस राहणार शिरूर बागलकोट अशी त्यांची नावे आहेत ही घटना कर्णिकनगर नगर येथे गुरुवारी दुपारी चार वाजण्याच्या चा सुमारास उघडकीस आली दरम्यान घटनास्थळी एक चिठ्ठी सापडली असून त्यात आम्ही दोघे बहीण भाऊ आहोत आई मुलगा आहोत त्यामुळे आत्महत्येनंतर आमच्या शंका घेऊ नका असा उल्लेख केला आहे ही चिठ्ठी मुलीने लिहिल्याचा अंदाज पोलिसांकडून लावण्यात येत आहे रोहित हा चालक म्हणून काम करत होता तो बुधवारी कामावर गेला होता गुरुवारी सायंकाळी तो मालकाची दुचाकी घेऊन गेला सायंकाळपर्यंत न आल्याने मालकाने आपल्या कर्णिकनगर येथील घराकडे आल्यानंतर पहिल्या मजल्यावरील उघड्या रूम मध्ये दोघे लटकलेल्या अवस्थेत दिसले त्यांनी घटनेची माहिती तात्काळ पोलिसांना दिली मृत ती काही दिवसांपासून पासून बागलकोट येथे राहण्यास गेली होती बुधवारी ती सोलापुरात कागदपत्रे नेण्यासाठी आली होती गुरुवारी सकाळी पुन्हा बागलकोटला जाते असे सांगून ती निघून गेली पण ती मामाकडे गेलीच नाही यामुळे तिचा शोध आई वडील घेत होते अश्विनीला घरात लाडाने स्वाती म्हणत होते तिचे नातेवाईक हे हॉस्पिटल मध्ये आल्यानंतर रडत होते काल आमच्या सोबत स्वाती बोलत बसली होती आता तू कुठं गेली म्हणत आईने हंबरडा फोडला रात्री वाजण्याच्या सुमारास दोघांचे मृतदेह एकाच वेळी शवविच्छेतनासाठी नेत असताना नातेवाईक जोरजोरात रडत होते दरम्यान तिचा मोबाईल पोलिसांनी जप्त केला असून यात तिच्या मामाचे जवळपास तीस मिस कॉल असल्याची माहिती सूत्रांनी दिली रोहित हा अश्विनीच्या घरी येत होता तेव्हा अश्विनीला तिच्या कुटुंबीय विचारल्यावर तिने माझा भाऊ आहे अशी ओळख करून दिली होती तो आठवड्याभरापूर्वीच घरात येऊन गेला अशी माहिती अश्विनीचे काका सिद्धलिंग केसापुरे यांनी दिली दरम्यान तिने लिहिलेल्या दीड पाणी चिठ्ठीत मी गेल्यावर तुम्ही खुश व्हाल असाही उल्लेख केला होता मृत रोहित हा गाडे यांच्या गाडीवर चालक म्हणून काम करत होता रोहितचे लग्न झालेले असून त्याला एक मुलगा असल्याचे गाडे याने पोलिसांना सांगितले त्या उलट त्याचे लग्न झाले नसल्याचे स्पष्टीकरण त्याच्या आई वडिलांनी आणि मित्रांनी दिले दोघेही आपल्या सोशल मीडियाच्या अकाउंट वर स्टेटस ठेवत होते यात दादा तू माझ्यासाठी मांडलेला भाऊ नाही रे तू माझ्या सख्ख्या भावापेक्षा जास्त आहेस असे एका स्टेटस मध्ये तर मा, मा हे तू मुमकिन हे शहनशाहोना मा के आचलसे बडा दुनिया में कोई साम्राज्य नाही असे स्टेटस ठेवलेले होते